नमस्कार, मी पूजा खापरकर. रिंगणवाणी या विशेष बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत. पाहुयात आजच्या प्रमुख घडामोडी. संभाजीनगर शहरातील पाडी पाडीला आमचा पाठिंबा, मालमत्ता धारकांना मोबदला मिळायला हवा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रशासनाला सूचना. संभाजीनगर जिल्ह्यातील ई वाहनास समृद्धी महामार्गावरून टोल माफी. संभाजीनगर मनपा रचना सत्ताधाऱ्यांच्या सोयीचा, विरोधी पक्षांच्या गैरसोयींचा. गणेश उत्सव डीजे मुक्त करण्याचा संभाजीनगर प्रशासनाचा निर्णय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचा वर्धापन दिन उत्साहात साजरा. घाटीत चतुर्थ श्रेणीची भरती, फार्मसी द्विपदवीधर बेरोजगार रांगेतच. बीड जिल्ह्यातील शिक्षकांना बदलीचे आदेश मिळाले, गुरुजी केव्हा जाणार? पाच हजार पेक्षा अधिक शिक्षकांच्या बदल्या. बीड जिल्ह्यात सहा लाख वाहने, रोज सोळा लाख इंधनाचा धूर. बीड जिल्ह्यात मातीची तब्येत तपासणार, सतरा हजार नमुने उद्दिष्ट. विद्युत सहाय्यक भरतीला संभाजीनगर खंडपीठात शिकाऊ उमेदवारांचे आव्हान. हिंगोली जिल्ह्यात महापोळा, पन्नास हजार बैल जोड्या दाखल. हिंगोली जिल्ह्यातील इसापूर प्रकल्पाचे दरवाजे पुन्हा अवघडले. परभणी जिल्ह्यात अल्पसंख्याक योजनेच्या ब्याऐंशी कोटींना स्थगिती. स्थगिती कधी उठणार, परभणीकरांचा प्रश्न. जिल्ह्यातील पाच महिलांनी सर केले कळसुबाईचे शिखर. मराठवाड्यातील अतिवृष्टी बाधित शेतकऱ्यांना तातडीने मदत द्या, विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांची मागणी. सेनगावात रोजगार मेळावा, शहाण्णव जणांना नोकरी. जालना जिल्ह्यात रक्तपाताचा खेळ सुरूच, सात महिन्यात अठ्ठावीस जणांची हत्या. मनुष्यबळ अभावी जालना महापालिकेचा कारभार ढेपाळला. जालना जिल्ह्यात दप्तर दिरंगाईचा फटका, दोनशे सत्तर शेतकऱ्यांचे अनुदान रखडले. मराठवाड्यात ई पीक पाहणीला सर्व्हर डाऊनचे ग्रहण, शेतकऱ्यांना मनस्ताप. एका नावावर दोन मतदान कार्ड ठेवला तर तुरुंगात जाल. मुखेड तालुक्यातून तालुक्यात पुरातून वाचलेल्या वृद्धाचा उपचारादरम्यान मृत्यू. नांदेड जिल्ह्यात पावसाने सहा दिवसातच ओलांडली सरासरी. नांदेडचे पालकमंत्री आज पूरग्रस्तांच्या भेटीला. नांदेड जिल्ह्यातील पूरग्रस्तांना खासदार अजित गोपछडे यांची वीस लाखांची मदत. नांदेड जिल्ह्यातील जिल्हा परिषद शाळेचे विद्यार्थी सुद्धा पूरग्रस्तांच्या मदतीसाठी पुढे. हदगाव तालुक्यातील जिल्हा परिषद शाळेची गगन भरारी, तिवसा शाळेची मजल दिल्लीपर्यंत. हिमायतनगर येथे जलविद्युत प्रकल्पाच्या विरोधात एल्गार. रामलिंग अभयारण्यात पंधरा किलोमीटर ट्रॅक उभारणार, आमदार राणा पाटलांची माहिती.
पीक कर्ज वाटपात लातूर जिल्हा मध्यवर्ती बँक आघाडीवर. शरद पवारांच्या राष्ट्रवादीची मंडल यात्रा लातूर जिल्ह्यात आगमन, विविध ठिकाणी सभा संपन्न. निलंगा तालुक्यात कार मोटरसायकलचा अपघात, एक जण ठार. उत्कृष्ट पशुधनास वलांडीत पुरस्कार. सणासुदीच्या काळात मराठवाड्यातील आश्रमशाळा कर्मचारी वेतनापासून वंचित. हिंगोली जिल्ह्याचे प्रशासन लोकाभिमुख करा, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या प्रशासनाला सूचना. महाराष्ट्र नागरी बँकेची वार्षिक सर्वसाधारण सभा संपन्न. धनेगावचा सुपुत्र परमेश्वर बिराजदार राज्य राखीव दलात. नांदेड जिल्ह्यातील आमदार बोंढारकर यांच्या कारचा अपघात, सुदैवाने जीवितहानी नाही. संभाजीनगरातील नव्या पाणी पुरवठा योजनेचा पहिला टप्पा डिसेंबर अखेर, योजना मार्च पर्यंत पूर्ण करणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे आश्वासन. संभाजीनगर जिल्ह्यातील शिवना नदीवरच्या पुलाला जागोजागी तडे, मोठ्या अपघाताची शक्यता. संभाजीनगर विभागातील एसटीचे प्रवासी घटल्याने एक हजार कोटीचा तोटा, एसटी प्रशासनाची कबुली. घनसांगवीत मशरूम शेतीचा नवा ट्रेंड. मराठवाड्यातील बहुतांश आरोग्य कर्मचारी बेमुदत संपावर. जालना जिल्ह्यात पीक वाटपात बँकांची उदासीनता, जुलै अखेर बावन्न टक्के कर्ज वाटप. घनसांगवी खरेदी विक्री केंद्रावर गणेश टोपे यांचे वर्चस्व. वाटप झालेले कुणबी प्रमाणपत्र बोगस, लक्ष्मण हाके यांचा आरोप. बीड जिल्ह्यात ओबीसी समाजाची बैठक. परभणी जिल्ह्यातील गोरेगावात तीस क्विंटलचा महाप्रसाद, लाखो भाविकांनी घेतला लाभ. लातूर जिल्ह्यात शिक्षकांच्या बदल्यांचे आदेश निघाले, शाळांना आता मिळणार नवीन शिक्षक. मराठवाड्यात सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर विविध जिल्ह्यात शांतता कमिटीच्या बैठका संपन्न. चवाळे झाकून उदगीर तालुक्यातील हेरमध्ये अंत्यसंस्कार, अंत्यसंस्कारासाठी जागा न मिळणे शोकांतिका, ग्रामस्थांच्या भावना तीव्र. आजचे बातमीपत्र संपले. अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत रहा पाहत रहा रिंगण लाईव्ह, आवाज महाराष्ट्राचा.